ओम महालक्ष्मीचे विघ्ने विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आचमन केलं आणि महालक्ष्मीच्या पूजेला सुरुवात केली. कळश स्थापना केली आणि माता लक्ष्मीचा मुखवटा जो रात्रीच मी तयार करून ठेवलेला होता तो मुखवटासुद्धा तिथे अगदी बाजूलाच ठेवला. मुखवट्याच्या बाजूलाच आमची तुळजाभवानी जी कुळदेवी आहे तिचीसुद्धा स्थापना केली. आता इथे डाव्या साईडला मी खाऊच्या खाऊच्या पानावर गणपती बाप्पांची स्थापना केली आणि मध्ये महालक्ष्मी मातेची स्थापना केली आणि त्याच्या बाजूला कुबेर महाराजांची स्थापना केली. आता मी ह्या सर्वांची विधिवत पूजा केलेली आहे. आता तुम्ही हळद कुंकू अर्प हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून नक्कीच नैवेद्य नैवेद्यसुद्धा दाखवून हे विधिवत पूजा करू शकता. हे छोटे छोटे जे मटके मी घेतलेले आहेत त्यात एकात मीठ घातलं आहे, जे माता लक्ष्मीच्या अगदी माता लक्ष्मीच्या समोर मीठ आणि लाह्या बतासे हे सर्व गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. ज्या काजू बदामसुद्धा ठेवलेले आहेत, जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत वस्तू. अशा सर्व वस्तूंचा आपण तिथे सर्व वस्तूंची आपण तिथे पूजा करू शकतो. श्रीयंत्राची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. इथे बघा मी जी छोटीशी महालक्ष्मी आहे ज्याला आपण झाडू म्हणू नये, आजच्या दिवस तरी म्हणू नये, ती तीसुद्धा मी आणलेली आहे आणि हळद कुंकू अर अक्षदा अर्पण करून तीसुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. आता इथे नैवेद्य स्वरूपात आपण जे दिवाळीचं काही फराळ बनवतो ते फराळ आपल्याला ठेवायचं आहे, कारण दिवाळीचा सण खूप मोठा असतो आणि महालक्ष्मीसाठीच आपण ह्या सर्व गोष्टी करत असतो. आता महालक्ष्मी मातेला ह्या दिवाळीच्या सणात जे काही आहे ते सर्वच मी अर्पण केले, पण ह्या कुठल्याही गोष्टीत मी कांदा लसणाचा वापर करत नसते, त्यामुळे ह्या गोष्टी मी सर्व ठेवलेल्या आहेत. आता इथे जे तुम्हाला दिवे दिसतात ते मी अगदी तिथे डेकोरेशन करण्यासाठी ठेवलेले आहेत. बाकी मी मेणाचे दिवे देवांना ना लावत नसते, देवांसाठी मी एक तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि महालक्ष्मी मातेची पूजा करत असताना आपल्या घरातील तिजोरीची आणि आपण काही पैसे असतील आपल्याकडे, कॅश असेल त्याची आणि दागिन्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. इथे महालक्ष्मीची मा महालक्ष्मीची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला न चुकता महालक्ष्मी आईची आरतीसुद्धा घ्यायची आहे. बघा ही जी पूजा आहे ना ही आपण कशी करतो किंवा आपण काय करतो, समोरच्याने केलेली आहे म्हणून आपण तशीच करावी असं नाही. आपण आपल्या घरात जी काही परंपरा आहे त्या परंपरेनुसार आपण पूजा करायची आणि तुम्हाला ह्याच्यातल्या काही वस्तू जर आवडत असतील तर तुम्ही विकत आणू शकता. बघा आता हा जो मुखवटा आहे हा माझ्या मुलाने अत्यंत आवडीने घेतलेला होता आणि त्यामुळे ह्या मुखवट्याला घेऊनच मी पूजा केली, कारण लहान आहे, त्याला ज्या वस्तू काही आवडतात त्या त्याला आवडल्याच्या नंतर घेतल्या तर त्याला पण खूप आनंद वाटतो आणि हे सगळं करत असताना माझ्यासुद्धा मनाला इतका आनंद होत होता होता की पूर्ण रात्र मला झोप लागली नाही. कधी उठते आणि कधी ह्या ब्रह्ममुहूर्तावर माता लक्ष्मीला आपल्या घरात आपण स्थिर राहण्याची प्रार्थना करतो किंवा विधिवत माता लक्ष्मीची पूजा करतो. अत्यंत सुंदर आणि मन प्रसन्न झालं ह्या पूजेने. तर म्हटलं लगेच आता ही पूजा तुमच्याबरोबर शेअर करावी. तुम्हाला ही पूजा कशी वाटली किंवा अशी पूजा तुमच्याकडे केली जाते का, तर मला नक्कीच कळवा. आणि ही पूजा तुम्ही कुठल्या भागातून, कुठल्या गावातून पाहता ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहिला जातो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जो लक्ष्मीपूजनाचा कसा वाटला आणि तुम्हाला पण लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मीने प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म रूपाने वास करावा, कायम स्थिर राहावं, सुख समृद्धी ऐश्वर प्रत्येकाच्या घरात नांदावं, हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.